आजचा व्हिडिओ जनजागृतीसाठी असणार आहे. तुम्ही सुद्धा बदलापूर स्टेशन लगत किंवा कुठल्याही परिसरामध्ये तुमच्या गाडीला चावी लावून कुठेतरी काहीतरी खरेदी करण्यासाठी जात असाल आणि असा विचार करत असाल की काही होणार नाही, गाडी कोणी घेऊन जाणार नाही, चोरीला जाणार नाही, तर इथेच थांबा आणि आजचा हा व्हिडिओ बघा. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये स्टेशन लगत एक असा प्रकार घडलाय की गाडीला चावी लावून जे चालक आहेत ते काही कामास्तव बाहेर आजूबाजूलाच होते, मात्र तेवढ्यात त्यांची गाडी जी आहे ती चोरी झालेली आहे. नेमकी घटना काय घटना काय घडली आहे आपण संपूर्ण जाणून घेणार आहोत. आपण ज्या परिसरात सध्या आहोत त्याच परिसरात काही दिवसांपूर्वी ही घटना घडलेली आहे. आपण आता सर्वात पहिले व्हिडिओ जे आहे ते बघणार आहोत. स्कूटी जी आहे त्यांची स्कूटी चोरीला गेलेली आहे आणि आपण बघत आहोत की एक अज्ञात इसम जो आहे, हे बघा व्हिडिओमध्ये सीसीटीव्ही मध्ये कैद झालेला आहे आणि आपण आता बघूया की त्यांनी कशा पद्धतीने गाडी जी आहे ती पळवलेली आहे. ते बघा, गाडीला जे आहे चावी होती आणि ते लक्ष ठेवून होता खूप वेळेपासून आणि जसा त्यांना चान्स मिळाला तसे ते लगेच आले आणि एक हा जो अज्ञात इसम आहे त्यांनी हे बघा गाडी जी आहे ती चोरून या ठिकाणी घेऊन गेलेला आहे. तुमच्यासोबतही असं काही होऊ शकतं, घडू शकतं. आपण खूप वेळेला विचार करतो की आपल्याला इथेच तर जायचं आहे, मग कशाला गाडीची चाबी काढायची, तर असं करू नका. बदलापूर पश्चिम परिसरामध्ये याच ठिकाणी चोरसे मार्केट परिसरामध्ये जो आहे हा प्रकार घडलाय आणि मोस्टली याच ठिकाणी कधी कधी आपण पुढे जर बघत असाल तर फिश मार्केट आहे, तिथे सुद्धा खूप वेळेला विचार करतो की ठीक आहे गाडीला इथे चावी राहू देऊ आणि फिश वगैरे घेऊन येऊ. कधी कधी कळत नकळत सुद्धा घडतं, तर असं होऊ नये यासाठी तुम्ही प्रयत्न नक्कीच करायचे आहे की गाडीची चावी व्यवस्थित काळजीपूर्वक काढायची. ज्यांच्यासोबत प्रकार घडलाय आपण नेमकं काय झालं बघूया. दादा, नेमकं काय घडलंय?
मी ऍक्च्युली सकाळी शॉपमध्ये आलो तर घाईघाईमध्ये गाडी माझी विस चावी विसरलो गाडीलाच. मग दिवसभर गाडी तर आपल्या दुकानातच होतो. संध्याकाळी माझा माल आला तर थोड्या टायमासाठी मी गोडाऊन मध्ये गेलो. गोडाऊन माझा समोरच आहे. तर अ, एक पंधरा मिनिटासाठी मी तिथं गेलो. तेवढ्यात एक मुलगा होता, तो गाडीवर वॉच ठेवून होता. त्यांनी तेवढ्या टायमात बघितलं, चान्स घेतला आणि गाडी पळून नेली. हो.
आता या संदर्भात आपण स्टेशन पोलीस स्टेशनला कंप्लेंट वगैरे तक्रार
हो, मी कंप्लेंट पण केलेली आहे. आरटीओ मध्ये गाडी ब्लॅकलिस्ट पण केलेली आहे. पण पोलीस लोक बोलताय की आम्ही बघू, शोधू, भेटल्यावर तुम्हाला कळवू. अजून वीस दिवस झालेले आहे, पण एवढं काय त्यांचं हे प्रतिसाद हे झालं नाहीये.
कुठली गाडी आहे?
सुझुकी बर्गमॅन.
तर हा प्रकार जो आहे इथेच घडलेला आहे आणि किती वाजता घडला प्रकार?
अं, संध्याकाळी साडेचार वाजता.
दुपारच्या सुमारास साडेचार वाजता हा प्रकार घडलेला आहे. काही दिवसांपूर्वीची घटना आहे. आता त्यांची गाडी सापडतच नाहीये म्हटल्यावरती आपण विचार केला की एक जनजागृती म्हणून नक्कीच आपण जे आहे हा व्हिडिओ प्रदर्शित केलाच पाहिजे. आपण व्हिडिओ देखील दाखवणार आहोत. हे बघा, याच ठिकाणी एक गाडी उभी होती याच परिसरामध्ये, म्हणजे आपण रहदारीचा मार्ग आहे. चोरट्यांनी चोरी सुद्धा बघा कशा ठिकाणी केली. रहदारीचा मार्ग आहे, कितीतरी नागरिक या ठिकाणावरून ये जा करतात आणि याच ठिकाणावरून इथून जर गाडी चोरीला जात आहे म्हटल्यावरती प्रत्येकाने स्वतःनी आपल्या वाहनांची काळजी जी आहे ती नक्कीच घ्यायची आहे. आणि जो कोणी तुमचा मित्र असेल किंवा फॅमिली मेंबर असेल ज्यांना सवय आहे गाडीला चावी विसरण्याची, त्यांना आवर्जून हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची गाडी जी आहे चोरीला नाही गेली पाहिजे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगा आणि बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.